नमस्कार. lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये आता काव्याला आठवतं की पार्थच्या रजिस्टरमध्ये तिने आता फोटो ठेवलेला असतो की तो जीवाचा आणि काव्याचा असतो. तर ती आता ते रजिस्टर शोधत असते, फाईल शोधत असते, पण तिला ते सापडतच नसतं, कुठे गेला कुठे गेला. ती एकदम भारावून गेलेली असते, कारण कोणी जर कधी पाहिलं तर परत बोंबाटा होईल. तेव्हा ते तर खाली जाते, पार्थला विचारायला खाली जात असते. तर आता ते पार्थजवळ ते बुक असतं, मानिनीच्या हातात असतं म्हणजे ते बुक. तर मानिनी आणि पार्थ सगळं A to Z सगळं विचार करून करून लिहित असतात त्यावर की काय झालं होतं काय नाही. तेव्हा आता काव्या तिथे खाली येते आणि काव्या म्हणते काय चाललं आहे तुमचं, हे कशासाठी घेतलं? तेव्हा आता मानिनी म्हणते काय नाही गं, जीवाचं कसं घडलं काय घडलं ते सगळं आम्ही पॉईंट टू नोटेड करत होतो. तेव्हा आता काव्या म्हणते की हो, पण हे रजिस्टर कशाला, इकडे लिहा ना. तेव्हा मानिनी म्हणते कशाला इकडे लिहायचं आहे मला. पण आता काव्य इतकी घाबरलेली असते, कारण मानिनी आता पेज पलटवणारच असते आणि त्याच्याच खाली तो फोटो असतो. आता इथे काव्य खूप घाबरलेली असते. तेव्हा आता मानिनी म्हणते काव्य तू सांग, तू होती ना त्याच्याजवळ जेव्हा ते हे सगळं घडलं तेव्हा मला पार्थने सांगितलं की तू होती त्याच्याजवळ. तेव्हा आता काव्याला खूप मोठा प्रश्न पडतो काय उत्तर द्यावं, कारण ती प्रत्येक गोष्टीमध्ये फसून गेलेली असते आणि तिचा चेहरा आता खूप पाहण्यासारखा झालेला असतो, खूप घाबरलेली असते. तर आता मानिनीने असा प्रश्न विचारताच आता काव्य खूप घाबरलेली असते, त्यामुळे आता मानिनीला खूप मोठा संशय येतो.